सुनबाई, तू काय करतेस? ही मिठाई खूप महाग आहे. मी ही मिठाई खास काव्याच्या मैत्रिणीसाठी ऑर्डर केली आहे. तू ही मिठाई खाऊ शकत नाहीस. तू गरीब कुटुंबातून आली आहेस. तू कधीच असली मिठाई खाल्ली नसशील, म्हणूनच तू इतरांच्या मिठाईवर लक्ष ठेवून बसली आहेस. जेव्हा प्रभाची सासू कमलाताई तिला अशा खडसावून म्हणाल्या तेव्हा प्रभाच्या डोळ्यात पाणी आले. प्रभा म्हणाली, आई, ही मिठाई मी माझ्यासाठी काढून घेत नव्हती, तर ताईंनीच खाण्यासाठी मागवली होती, म्हणूनच मी त्यांनाच देत होती. तेव्हा कमलाताई म्हणाल्या, अच्छा अच्छा, ठीक आहे, माझी मुलगी मागत आहे तर तिला नेऊन दे. एवढं बोलून त्या फ्रीज उघडून फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढू लागल्या. परंतु प्रभाच्या डोळ्यात मात्र पाणी आले होते. ती विचार करू लागली की एवढी महाग मिठाई घरात आणली आहे तर त्यातील एक मिठाई मी खाल्ली तर काय बिघडणार आहे? मग तरी सुद्धा आई मला एवढ्या काय ऐकवत आहेत? तेव्हा प्रभाला तिच्या नवऱ्याची, तुषारची आठवण येऊ लागली. तिचा नवरा ऑफिसच्या कामासाठी मागच्या एक आठवड्यापासून घराबाहेर होता आणि तो आपले काम लवकरात लवकर पूर्ण करून परत येण्याचा प्रयत्न करत होता. परंतु त्याच्या मालकाने त्याला रोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी तिथेच थांबून राहण्यासाठी सांगितले होते आणि अशा प्रकारे एक एक दिवस तो तिथेच थांबण्यासाठी मजबूर होत होता. प्रभाचे लग्न होऊन आता फक्त चार महिने झाले होते. या चार महिन्यामध्ये तिने पाहिले होते की तिची सासू नेहमीच तिच्यावर हुकूमत दाखवण्याचा प्रयत्न करत असायची. तिच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घेत नव्हती आणि जेव्हा तिला काही स्पेशल खाण्याची इच्छा व्हायची तेव्हा तिची सासू तोंड वाकडे करत तिला ऐकवत असायची की तुझ्या माहेरी तुला नीट खायला प्यायला मिळाले नाही का, म्हणून तू तुझ्या सासरी आल्यानंतर विशिष्ट गोष्टी खाण्याची इच्छा व्यक्त करत असतेस. कधी कधी तर प्रभा हळू आवाजात म्हणायची की माझ्या आईबाबांनी मला सर्व काही खायला प्यायला घातले आहे, म्हणूनच तर मला या सर्व गोष्टी खाण्याची सवय झाली आहे. तेव्हा तिची सासू म्हणायची, जर तू तुझ्या माहेरी या सर्व गोष्टी खाल्ल्या आहेस मग तरी सुद्धा त्याच गोष्टी इथे खाण्याची इच्छा का व्यक्त करतेस? या सर्व गोष्टी तिकडे खाऊन झाल्या आहेत ना, मग पुन्हा इकडे खाण्याची काय गरज आहे? अगं, तुला असं खोटं बोलायला लाज वाटत नाही का? आता प्रभाच्या सासूने तिला इतकं बोलायला सुरुवात केली होती की प्रभा सासूचे बोलणे ऐकूच शकत नव्हती. त्यामुळे हळूहळू ती गप्प राहू लागली. तरीही प्रभा वेळ मिळेल तेव्हा अश्रू ढाळत विचार करायची की आई माझ्याशी कधी प्रेमाने वागणार नाहीत का? आता दिवाळीचा सण अवघा एका दिवसावर आला होता, तरीही प्रभाच्या मनात उत्साह नव्हता. प्रभाने तिच्या अश्रूवर नियंत्रण ठेवलं आणि ती आपल्या नंदेला मिठाई देऊन परत किचनमध्ये आली. आज तिला स्वयंपाकघरात खूप काम होतं, कारण तिची नणंद काव्याने तिच्या मैत्रिणींना दुपारी दिवाळी पार्टीसाठी तिच्या घरी बोलावलं होतं आणि तिने खास आग्रह केला होता की वहिनी, माझ्या सहित माझ्या मैत्रिणींना आज तुझ्या हातची कांदा भजी आणि बटाट्याची भाजी आणि आम्रखंड पुरी खायची आहे. त्यामुळे प्रभा जेवणाची तयारी करण्यात व्यस्त होती. ती काम करतच होती. तिने पुरी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं होतं तेवढ्यात अचानक तिचा हात कढईला लागला आणि कढई उलटून त्यामधील गरम तेल प्रभाच्या अंगावर पडले. गरम तेल अंगावर पडताच प्रभा जोरात किंचाळली. प्रभाला घरात ड्रेस घालायला आवडत असले तर तिची सासू तिला साडी नेसायला लावायची आणि स्वयंपाक करायला लावायची. त्यामुळे आजही प्रभाने साडी नेसली होती आणि तिच्या पोटाचा थोडासा भाग उघडा पडला होता. त्यामुळे गरम तेल थेट तिच्या पोटावरील मोकळ्या त्वचेवर पडले होते. प्रभा वेदनेने रडत होती. तिने पटकन गॅस बंद केला आणि आई प्लीज इकडे या असे ओरडू लागली. तिचा आरडाओरडा ऐकून सासू रागावली आणि म्हणाली की तू मला एक मिनिटही शांत बसू देत नाहीस, आता काय झालं? तेव्हा प्रभा रडायला लागली आणि रडतच म्हणाली, आई प्लीज मला डॉक्टरांकडे घेऊन चला, बघा ना माझ्या पोटावर गरम तेल पडलं आहे. तेव्हा सासू रागातच प्रभावर ओरडतच म्हणाली, अगं सकाळी सकाळी तुझं नाटक चालू झालं का? आज तुझी नणंद तिच्या मैत्रिणींना दिवाळी पार्टी देत आहे म्हणून तू मुद्दाम नाटक करायला लागलीस का? एक काम कर, अगोदर तू सर्व जेवण बनवून तयार कर, त्यानंतर मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जाईन, कारण थोड्याच वेळात तुझ्या नंदेच्या मैत्रिणी आपल्या घरी येतील, तेव्हा त्या काय विचार करतील, आम्हाला घरी बोलावून हे लोक कुठे गेले? आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून प्रभाच्या डोळ्यात पाणी आले. तेवढ्यातच तिची नणंद तिथे आली आणि म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? वहिनी एवढी भाजली आहे आणि तुला जेवणाचं पडलं आहे. तू हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नसशील तर मी हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. मग प्रभाच्या नंदेने लगेचच ऑटोरिक्षा बोलवली आणि आपल्या वहिनीला ऑटोरिक्षामध्ये बसून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. सोबतच आपल्या दादाला तुषारला फोन करून सर्व काही सांगितले. तेव्हा तुषार सुद्धा खूप हैराण झाला आणि त्याने आपल्या मित्राला हॉस्पिटलमध्ये मदत करण्यासाठी पाठवून दिले. सोबतच तो सुद्धा आपले काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू लागला, कारण त्याला सुद्धा लवकरात लवकर काम पूर्ण करून घरी यायला निघायचे होते. प्रभाला खूपच वाईट वाटत होते, कारण तिची सासू तिला तू नाटक करत आहेस असं म्हणाली होती. डॉक्टरांनी आता प्रभाला तपासून आराम करण्याचा सल्ला दिला होता. जेव्हा ती घरी आली तेव्हा तिची सासू तोंड फुगवून घराच्या बाहेर फिरत होती. जेव्हा प्रभा आणि तिची नणंद घरात आली तेव्हा प्रभाची सासू लगेचच तिच्या नंदेवर ओरडू लागली, काव्या, घरातील सुनेला एवढं डोक्यावर चढवून घ्यायचं नसतं. अगं किचनमध्ये काम करताना थोडाफार तर कुठे ना कुठे भाजतेच, तर कधी एखादा बोट कापला जातो. याचा अर्थ असा नाही ना की लगेचच छोट्या छोट्या गोष्टींसाठी डॉक्टरांकडे धावत पळत जायला हवे. तेव्हा काव्या हैराण होऊन म्हणाली, आई तू एक महिला असून सुद्धा असे कसे बोलू शकतेस? तू सुद्धा एका वेळी या घरातील नवीन नवरी बनून आली होतीस ना.
तू स्वतःच विचार कर, जर तुला कुठे भाजले किंवा तुझा बोट कापला गेला असता आणि तरी सुद्धा तुला कोणीतरी काम करायला सांगितले असते तर तुला कसे वाटले असते? मी तुझी मुलगी आहे ना, ही परिस्थिती माझ्यावर आली असती आणि अशा परिस्थितीमध्ये जर मला कोणी पार्टीची तयारी करण्यासाठी सांगितले असते तर तुला कसे वाटले असते? तसेही ही पार्टी मी दिली होती, त्यामुळे मी माझ्या मै-, सर्व मैत्रिणींना फोन करून पार्टीला येण्यासाठी मनाई केली आहे. माहित नाही काही लोकांना आपल्या सुनेचे दुःख, तिच्या वेदना कशा समजत नाहीत. आयुष्यामध्ये सुख आणि दुःख येतात जातात, त्यामुळे आपल्या कुटुंबातील एखादा सदस्य अडचणीत असेल किंवा त्याला काही प्रॉब्लेम असेल तर अशा परिस्थितीमध्ये इतर लोकांनी आनंद साजरा करायला हवा की त्या व्यक्तीला मदत करायला हवी. एकतर उद्या दिवाळी आहे आणि वहिनी एवढी भाजली आहे, तिची चिंता नाही तुला. आई, तुला अजूनही तिला होणारा त्रास म्हणजे नाटकच वाटत आहे का? मला खरंच खूप वाटत वाईट वाटत आहे. असे वाटत आहे की एवढ्या वर्षामध्ये मी तुला ओळखलीच नाही. अगं, आम्हाला थोडे जरी लागले तरी तू किती परेशान होतेस आणि आता तुझ्या सुनेला एवढं लागलं आहे तरी सुद्धा तुला काहीच फरक पडत नाही. आई, असा कसा दुहेरी विचार आहे तुझ्या मनात? एक आई म्हणजे ममतेची मूर्ती असते ना. काय माणुसकीच्या नात्याने सुद्धा तुला वहिनीचं दुःख, तिच्या वेदना समजत नाही आहेत का? आता प्रभाची सासू एकदम शांत झाली होती, पण काव्याच्या डोळ्यात पाणी आले होते. ती म्हणाली, आई, वहिनीच्या जागेवर स्वतःला ठेवून बघ, तेव्हा कुठे तुला तिचं दुःख, तिच्या वेदना जाणवतील. एवढं बोलून काव्या आपल्या वहिनीला घेऊन रूम मध्ये निघून गेली. त्यानंतर किचनमध्ये जाऊन आपल्या वहिनीसाठी फळांचा ज्यूस बनवून घेऊन आली. त्यानंतर काव्या तिच्या रूममध्ये जाऊन आराम करू लागली, कारण ती खूपच थकून गेली होती. संध्याकाळी किचनमधून आलं कुटल्याचा आवाज आला. तेव्हा काव्या उठून किचनमध्ये आली तर तिची आई हळू आवाजात म्हणाली, मी तुझ्या वहिनीसाठी चहा बनवत आहे, तू जरा बघून ये, ती झोपली आहे की उठली आहे. आपल्या आईचे हे वाक्य ऐकल्याबरोबर काव्या हैराण होऊन आपल्या आईच्या तोंडाकडे पाहू लागली. तेव्हा कमलाताई हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, जेव्हापासून सुनबाई आली होती तेव्हापासून मी तिला काम करणारी मशीनच समजत होती. सुनेने तिची कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पाडायला हवीत असे मला वाटत होतं, पण सासूचं कर्तव्य काय मी ते कधी समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. आज तुझ्या बोलण्यामुळे मला खरंच कळत आहे की मी तिच्याशी खूपच उद्धटपणे वागायचे, सुनेला खूप वेदना देत होते. माझ्या सुनेला एवढा त्रास होत होता तरी सुद्धा मी थोडीही माणुसकी दाखवली नाही. तू खरंच तेच म्हणत होतीस, उद्या जाऊन तुझ्या सासरी तुझ्यासोबत कोणी असे वागले तर माझी काय अवस्था होईल? माझं तर हृदयच फाटेल. त्याप्रमाणे सुनबाई सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे. मी एका आईच्या जागी राहून विचार करत नव्हती, फक्त एक सासू म्हणून विचार करत होती. पण खरंच असं वागणे खूप चुकीचं आहे. मला तर माझ्या सासूसोबत जास्त राहण्याची संधी मिळाली नाही. नोकरी निमित्ताने तुझे बाबा घरापासून दूर राहत होते.
त्यामुळे वर्षातून एक दोनदा सासरी राहण्याची वेळ यायची. त्यामुळे त्या दिवसात माझी सासू माझ्याबरोबर चांगलीच वागायची. परंतु मी माझ्या सुनेबरोबर कशी वागत होती याचा मी आज विचार केला आहे. मी माझ्या सुनेबरोबर खूपच चुकीची वागत होती आणि जर मला माझ्याबरोबर अशी वागणारी सासू मिळाली असती तर मी तिच्यासोबत एक दिवस सुद्धा राहू शकली नसती. पण माझी सून तर सर्व काही सहन करून गपचूप माझ्यासोबत राहत आहे. परंतु आज मी तिच्या आवडीची चहा बनवून घेऊन जाईन आणि आजपर्यंत मी तिच्याबरोबर जी काही चुकीची वागली आहे त्याबद्दल तिची माफी मागेन. आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्याबरोबर काव्याने पटकन आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाली, आत्ता वाटत आहे की तू माझी आई आहेस. मी लहानपणापासूनच तुझ्या रूपात एक प्रेमळ आई पाहिली आहे. परंतु तुझ्या वहिनीबरोबरचे वागणे पाहून मी विचारात पडली होती की हे आईचे कोणते रूप आहे. परंतु खरंच आज तुझे बोलणे ऐकून मला खूप आनंद होत आहे. शेवटी थोड्याच वेळात कमलाताई आपल्या सुनेसाठी चहा बनवून तिच्या रूममध्ये घेऊन गेल्या. आज कमलाताईंनी स्वतःच्या हाताने आपल्या सुनेच्या हातात चहा दिला होता. त्यानंतरच त्यांनी लहान मुलासारखे स्वतःचे कान पकडून आपल्या सुनेची माफी मागितली होती. तेव्हा प्रभाने सुद्धा मोठ्या मनाने आपल्या सासूबाईंना माफ केलं होतं. तिच्यासाठी ही खूपच मोठी गोष्ट होती. पण तिच्या सासूबाई तिला म्हणत होत्या की यापुढे मी तुझ्याबरोबर कधीही वाईट वागणार नाही. दुसऱ्या दिवशी सर्वांनी मोठ्या आनंदाने दिवाळीचा उत्सव साजरा केला. या वर्षीची दिवाळी प्रभासाठी खूपच खास होती, कारण प्रभाच्या सासूबाईंमध्ये खूपच बदल झाला होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आशा आहे की तुम्हाला मी लिहिलेली ही katha नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही katha कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का katha आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन katha ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.